पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त चर्चगेट मुंबई येथे अभिवादन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात विधान परिषदेच्या उपसभापती आणि शिवसेना नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या प्रसंगी माजी आमदार आणि समाजसेवक प्रकाश शेडगे, बाल हक्क आयोगाच्या माजी अध्यक्षा सुशीबेन शहा, शिवसेना दक्षिण मुंबई विभाग प्रमुख दिलीप नाईक, महिला शाखा प्रमुख कविता मल्हार तसेच विविध सामाजिक व राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर नीलम गोऱ्हे म्हणाले की, महिला म्हणून आणि शिवसेनेच्या नेत्या ह्या नात्याने मला विशेष आनंद होतो की राज्य सरकारने चौंडी इथे स्मारकासाठी भरीव निधी दिला आहे. मेडिकल कॉलेज व शाळेची उभारणी होणार असून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनावर आधारित चित्रपटही निर्माण होणार आहे. ज्या काळात स्त्रियांना सती जाण्याची प्रथा होती, त्या काळात अहिल्याबाई होळकर यांनी निपक्ष, समाज हिताचा, न्यायप्रिय आणि आदर्श नेतृत्व दिले. महिला आणि पुरुष दोघांनाही त्यांनी आदर्श घालून दिला आहे. त्यामुळे संपूर्ण भारतात त्यांच्या कार्याचा जागर व्हावा या हेतूने महाराष्ट्रात नव्हे तर मध्य प्रदेशातही कार्यक्रम आयोजित केले जात आहे. हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनातून शक्य झाले आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. कार्यक्रमाच्या समारोपाला त्यांनी उपस्थित सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना आणि नागरिकांना एकत्र येऊन समाजहितासाठी कार्य करण्याचे आवाहन करत मनःपूर्वक शुभेच्छा सुद्धा दिल्या.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मत्रिशताब्दीच्या निमित्ताने आज इथे आपण महामहिम राणीसाहेबांना पुष्पहार अर्पण केलेला आहे, अभिवादन केलेलं आहे आणि त्यावेळेला उपस्थित असणारे सन्माननीय माजी आमदार आणि समाजाचे नेते प्रकाशजी शेट्टी, त्यांच्या सुविद्य पत्नी, बाल हक्क आयोगाच्या अध्यक्ष सुशील शहा, शिवसेना माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आपले या विभागाचे विभाग प्रमुख दिलीप नाईक, महिला शाखा प्रमुख, सर्व उपस्थित असणारे या ठिकाणचे सामाजिक राजकीय कार्यकर्ते, विधान परिषदेचे उपसभापती आणि शिवसेनेचा नेता या नात्याने आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील आणि भारतातील एक महिला या नात्याने पुष्पहार अर्पण करत असताना मला विशेष आनंद होतो की राज्य सरकारने चौंडी इथे त्या स्मारकाच्यासाठी म्हणून खूप निधी दिलेला आहे.
मोबाईल मागे ना. साहेब, मोबाईल मागे ना. थोडं मागे ना, काय तुझा हात येतोय ना? विनंती करतो ना. डोळा लावून काढा ना.
मेडिकल कॉलेज काढलं जाणार आहे. त्याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्यावर एक चित्रपटही निघणार आहे. ठिकठिकाणी महोत्सवाचं काम चाललेलं आहे आणि ज्या काळामध्ये स्त्रियांना सती जावं लागत होतं, त्यावेळेला अहिल्याबाई होळकरांनी एक आदर्श निर्माण करून सर्वांसाठी सारखं वागून समान न्याय आणि निपक्षपातीपणे, निस्वार्थीपणे महिला राजकारणात कसं काम करू शकतात याचा एक आदर्श महिला आणि पुरुष दोघांनाही दिलेला आहे.
भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जसे कार्यक्रम होत आहेत, तसंच मध्य प्रदेशमध्ये सुद्धा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या व्हर्च्युअल मार्गदर्शनातून तिथल्या मुख्यमंत्र्यांनी कार्यक्रम जो आहे तो आयोजित केलेला आहे. आणि म्हणून संपूर्ण भारतभर अहिल्याबाई होळकर यांचं कार्य सगळीकडे पोहोचावं या दृष्टिकोनातून ही एक खूप चांगली सुरुवात आहे. मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देते आणि समाजामध्ये प्रगती आणि विकास याच्यामध्ये सगळ्यांना चांगली संधी मिळावी या दृष्टिकोनातून ही आपण सगळ्यांनी मिळून एकत्र काम करूया, अशा प्रकारची मी आपल्याला शुभेच्छा देते. आणि आपण प्रेमाने माझं इथे स्वागत केलं सगळ्याबद्दल, त्याबद्दल मी आपली ऋणी आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत.